ठाण्यातील kalava प्रभाग समिती अंतर्गत साईनाथ नगर येथे नाल्याची सफाई करण्यात आली आहे. त्यानंतर मागील 10 दिवसांपासून या नाल्यातील गाळाचा भला मोठा ढीग तसाच नाल्याच्या बाजूला रस्त्यावर पडून आहे. नुकत्याच झालेल्या अवकाळी पावसाने घाणेरडे पाणी पसरून परिसरात दुर्गंधी पसरली असून वाहनांच्या वर्दळीमुळे हा गाळ इतरत्र पसरत आहे. याचा त्रास नागरिकांना होत असून हा गाळ तातडीने उचलावा अशी मागणी आता नागरिकांकडून होते. तर नाल्यातील गाळामध्ये अनेक घातक रसायने आणि जंतू असल्याने नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न देखील आता निर्माण होतोय. नाल्यातील निघालेल्या गाळावरती जंतुनाशक व दुर्गंधीनाशकाचं फवारणी करणं बंधनकारक असताना देखील अशी कुठल्याही प्रकारची फवारणी करण्यात आलेली नव्हती. तसंच नियमानुसार नाल्यातून काढलेला गाळ हा 48 तास ठेवून त्यानंतर तातडीने सक्षम अधिकाऱ्यांनी निर्देशित केलेल्या जागेवर त्याची विल्हेवाट न लावल्यास अशा चुकीच्या असमाधानकारक कामासाठी दंडात्मक कार्यवाहीची तरतूद असताना देखील संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे जाणीवपूर्वक डोळेझाक करत ठेकेदारास पाठीशी घालत असल्याचा आरोप काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे यांनी केला आहे. इथून पुढे प्रशासनाच्या माध्यमातून ठाणे शहरात नालेसफाई दरम्यान जर चुकीचे काम करत नासफाई करण्याचा प्रयत्न झाला तर काँग्रेसच्या माध्यमातून
देणार मला? ह्याच्यावरती फवारणी का नाही केली याचं काय हेड ऑफिस मला उत्तर देणार? अंडरग्राऊंड युटिलिटीज त्यांनी पाण्याची लाईन फोडली, ह्याला काय मनीष जोशी उत्तर देणार का हो मॅडम?
ते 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 नाही, ते
कसं म्हणता हो तुम्ही?
आंदोलनात्मक भूमिका घेतली जाईल असा इशारा काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे यांनी
नाही, ते तुम्ही बोलले ना कुठे नेऊन टाकणार, डम्पिंगचा विषय कुठे टाकणार, हे ते सगळं.
हो, हे साधे साधे प्रश्न आहेत ना की बाबा हा 48 तासापेक्षा जास्त वेळ का ठेवला, 10 दिवस तुम्ही का ठेवला इथे, याचं उत्तर हे हेड ऑफिस कसं देणार हो?
केला आहे.
ह्याच्यावरती फवारणी का नाही केली? काल आता ॲक्सिडेंट झाला असता तर उद्या एखादा मुलगा चढला, वायरीला हात लागला, शॉक लागून मेला,
ते काढूनच टाकणार आहेत सर, आता 2 दिवसामध्ये होऊन जाईल क्लिअर.
हा याचा हेड ऑफिस उत्तर देणार, याचं उत्तर असं नाही हो.
ते उत्तर नाही, मगाशी तुम्ही प्रश्न केला.
तुम्ही बघा असं चाल ढकल करू नका, त्यांच्यावर आहे यांच्यावर आहे मॅडम.